पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. हा पाहू शकता, काळे बागाप्पा माळशिरस यांच्या सोन्या वळूच्या ब्लड लाईनचा आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. सुंदर सेम सोन्यासारखा आहे. हा रड्डे कैलास लेंगरे यांच्या काली वळूची पैदास आहे. पाहू शकता, हा कोसा खिल्लार आहे. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. हा आटपाडी ढालगाव खाणीतून आहे. डोळे मोठे, चिवट कातन, मजबूत, जबरदस्त शरीरयष्टीचे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील, पाहू शकता, मालकांनी बॅनर लावलेला आहे, मोबाईल नंबर आहे गाडीला. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. सुंदर देखणे मोठ्या मापाचे आखीव रेखीव खिल्लार खोंड आहेत, पाहू शकता. हां, नाव सांग.
माझं नाव सुनील विलास विरकर, राहणार विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणपन्नास तेहतीस पस्तीस.
हं. एक गाय भराय किती रुपये घेताय?
एक हजार रुपये घेतोय काय बाबा.
एक हजार रुपये. घरपोच सेवा देताय, घरी यावं लागतंय?
घरपोच सेवा पण देतोय, घरी पण येते.
किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देताय?
शंभर किलोमीटरपर्यंत देतोय.
शंभर किलोमीटर. फोन करून यावं लागतं, कधी बी आलं तरी चालेल?
कधी पण आलं तर चालतंय, कधी पण आलं तर चालतंय.
कधी पण आलं तरी चालतं. पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा.